तरी आता काल परवाकडे आपल्या देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येऊन हो गेले महाराष्ट्रात येऊन गेले तुम्ही पाहिलं टी व्हीवरती बघितलं का में ना मी नाही बघितलं पण मी ज्यांनी पाहिले त्यांना विचारतोय त्यांच्या भाषणामध्ये कुठल्याही दोन्ही भाषणात दोन तीन पाच दहा भाषणं झाली असतील एका तरी भाषणात शेतकऱ्यांबद्दल काही उल्लेख होता का म्हणजे पंतप्रधानाला जिथे आपण चाललोय त्यातल्या महाराष्ट्राची परिस्थिती काय माहिती नाहीये त्यांच्याकडनं आपण काय नाही काय नाही मागतोय कशासाठी मागायचा म्हणजे जे एक फुल आणि दोन हाफ बसलेले आहेत कोण एक फुल आणि दोन हाफ म्हणजे मला वाटतं कैलास मला कैलास ओम आणि सगळ्या आंबर वगैरे सगळ्या तमाम शिवसैनिकांचं खास कौतुक करायचंय कारण जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये स्वतःच्या जीवाची परवा न करता शेतकऱ्याला वाचवणारे माझे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत सगळे त्यांचा मला अभिमान आहे आणि कैलास तुम्ही जे बोललात राजा उदार झाला आणि हाती काय दिला? दिला अरे आता येता एका शेतकऱ्यांनी सांगितलं की साहेब हातात टरबूज दिलं राजा उदार झाला आणि हातात काय दिलं या टरबूज ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे बरं मी काय म्हणतो चला जाऊ दे शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू मी तू या सरकारनी जाहीर केलेल्या पॅकेजचं समर्थन करायला तयार आहे पण माझी एक अट आहे बघा तुम्हाला पटते का कारण जीवन उद्वस्त झालंय जमीन खरडून गेले रवी पीक घेणार कसं आता हो तुम्ही पन्नास हजार रुपये आम्ही का मागतो आहोत त्याचं कारण तुम्ही जाऊन बघा जमिनीची काय हालत झालेली आहे पण एका एकावरती मी समर्थन करायला तयार आहे कारण मुख्यमंत्री जे बोलले की खरडून गेलेल्या जमिनीला पर हेक्टरी आम्ही मनरेगात किती देणार तीन लाख साडेतीन लाख मग मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतो आहे की दिवाळी त्या तीन लाखातले एक लाख माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकाच आहे बरोबर आहे माझं म्हणणं बाकीचं नंतर बघू बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनाच पण जर तुमच्यामध्ये एवढी तुमची नियत मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता आता मी तुमची नियत, नियत काढतो पण मी राजकारण नाही करत जो एक आपला शेतकरी दादा त्यांनी मदतीसाठी विचारलं तर त्यालाही सांगतात हे बाबा राजकारण करू नको मग तुम्हाला राजकारण करण्यासाठी शेतकऱ्याची मतं पाहिजेत शेतकऱ्यांच्या मतावरती तुम्ही सरकार आणता शेतकऱ्याच्या मतावरती तुम्ही राजकारण करता आणि शेतकऱ्याने न्याय हक्क मागितला तर तुम्ही म्हणायचं राजकारण नाही करायचं हे कुठलं सरकार